नगरपालिकेच्या दहा नगर वर्ष असल्यावर नगरपालिकेमध्ये पाणी देऊ शकत नाही काम काय करेल याचा विचार करण्याची अत्यावश्यक गरज आहे किशोर आप्पा सांगत गुलाब पाटील सांगताय आम्ही एका बाबाची अवलावय भाजपाने काम करो का नको करो आम्ही इमानदारीने काम करणार आहे का है, एका जंगला सगळे वाघ हसतोय आणि वाघ म्हणतोय अरे आमच्या सारखे पडताय पाऊस तू कशा करता थेम ठेव थे पाणी टाकते आणि ही आग भिजणार नाही त्यावर चिमणी तुम्ही उत्तर ऐकण्यासारखंय तिचं म्हणणं आहे तुम्हें भी मानना तो और तुम होए। होना और ये। तो होना है पर मी पान है पर तुम नाव भगवान मजे होने आज भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से और बम्बू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से और भगवान भी टहरा देंगे तो टहला देंगे धूमधाम से अभी जनता जी हाँ विषय अवश्य कर सकत हे करायचं होत ते शिंदे साहेबांच्या समोर जाऊन उत्तम साहेबांना करून दाखवलं आहे त्यामुळे मी आपल्याला खात्री देतोय जेवढे जे शिवसैनिक बसले आहेत जेवढे भाजपचे कार्यकर्ते बसले आहेत त्यांना सगळ्यांना माझी विनंती आहे आपल्यावर लक्ष ठेवू नका जर तुम्ही हे साफ वाढवले तर आज ते तुम्हाला दिसत आहे कसं नाही आहे का हो तुम्हाला सुद्धा ते चावल्याशिवाय राहणार नाही ही विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आपल्याकडे आलो आहे सरकार असो का राज्य सरकार आणि मोदीजी काही कारवाया केल्या तर आपण सांगतात की हे लहर है मोदी इमानदारो लिए लहर है मोदी मेहमानो लिए जहर है मोदी और देश के देशारो केले जन आपल्या या देशाच्या इतिहासामध्ये पहिली वेळ अशी आली की पाकिस्तानला सुद्धा फटाका फुटल्यावर सांगावं लागत की याच्यामध्ये आमचा हात नाही आहे फटकी आहे उसकी फटकी आहे हा एकमेव नेता आहे म्हणून आपण जाती पातीच्या राजकारणा